प्रिय क्रांतिमित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. गेल्या 3 वर्षापासून ज्या पक्षामध्ये सातत्यानं पक्षप्रवेश सुरू आहे, आजी माजी नगरसेवक, आमदार, खासदार, विविध पक्षांचे नेते, पहिल्या फळीतले, दुसऱ्या फळीतले, कनिष्ठ फळीतले, दिवसेंदिवस ज्या पक्षामध्ये प्रवेश करत आहे, असा भारतामधला एकमेव पक्ष जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही आणि तो पक्ष आहे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना. या शिवसेनेमध्ये जी उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेमध्ये अभूतपूर्व बंड झालं, उठाव झाला, त्यानंतर उद्धव ठाकरेंना सोडून जाणाऱ्यांची तर संख्या प्रचंड आहेच आहे, परंतु इतर पक्षातूनही मोठ्या प्रमाणात रीघ किंवा रांग एकनाथ शिंदे यांच्या पक्षाकडे लागलेली आपल्याला दिसून येते. आताही काल कोल्हापूर महापालिकेतील काँग्रेस, भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी व तारा राणे आघाडी पक्षातील 3 माजी महापौरांसह 22 माजी नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सतेज पाटील यांचे खंदे समर्थक शारंगधर देशमुख यांनी एकनाथ शिंदे यांची भेट घेतली होती. त्यानंतर शिंदे सेनेत माजी नगरसेवकांना आणण्यासाठी पालकमंत्री प्रकाश आबिटकर, राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर, सत्यजित कदम यांचे प्रयत्न सुरू होते. त्यातून काल रात्री शिवसेना नेते एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये काँग्रेसचे शारंगधर देशमुख, प्रकाश नाईक नवरे, माजी महापौर प्रतिभा नाईक नवरे, माजी महापौर निलोफर आजारेकर, दिगंबर फराटे, जहांगीर पंडित, रीना कांबळे, भाजपचे संभाजी जाधव, गीता गुरव, संगीता सावंत, अश्विनी बारामते, राष्ट्रवादीचे आनंदराव खेडकर, अनुराधा खेडकर, रशीद बारगीर, ठाकरे सेनेचे उबाठाचे अभिजित चव्हाण, तारा राणे आघाडीचे माजी महापौर सुनील कदम, भरत लोखंडे, सीमा कदम, कविता माने, अर्चना पागर, सुनंदा मोहिते आणि पूजा नाईक नवरे यासारख्या माजी नगरसेवकांनी, माजी महापौरांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. एकनाथ शिंदे यांनी कोल्हापूर महापालिका जिंकण्यासाठी ताकदीने प्रयत्न करण्याचे आवाहन केले. आमदार राजेश क्षीरसागर यांनी कोल्हापूर महापालिका निवडणूक ताकदीने लढवून महापौर शिवसेनेचा करू अशी ग्वाही दिली.
पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी कोल्हापुरात सर्वत्र शिवसेनेचे चित्र दिसेल, सर्वच निवडणुका ताकदीने लढवल्या जातील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना जिल्हा शिवसेनामय केला जाईल असा निर्धार व्यक्त केला. मित्रांनो, गेल्या 3 वर्षापासून एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या संख्येनं शिवसैनिक असतील किंवा इतर पक्षाचे कार्यकर्ते, आजी माजी नगरसेवक, लोकप्रतिनिधी हे मोठ्या संख्येनं शिवसेनेमध्ये प्रवेश करत आहे. त्यातला हा एक प्रवेश होता.
क्रांतिमित्र हो, भीम पॅन्थर हे आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.